हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. हाय कर पिल्लू. हं? पिल्लू थोडीशी नाराज आहे बघा, कारण ना मी पिल्लूला एक फटका मारला त्याच्यामुळं. का बरं मारला तर तिनं ना काय केलं, देवा झोपला होता तर त्याला झोपीत त्याच्या गालगुच्या असं नाही का गाल असे लुचले आणि उठवत होती त्याला, त्यामुळे एक फटका मारला ती तर रुसली. हं? ए रुसूबाई, ए रुसूबाई, ए रुसूबाई, हसली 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 माझी बाई, हसती बरं का आता बघा. लय राग येतो आम्हाला, लय म्हणजे लय राग, लय डेंजर आहे आम्हाला, है ना? हं? आता बोलणार नाही माझ्याशी. फुग्गा झालेला आहे आमचा, फुग्गा फुटला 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 फुटला, आ फुटला फुटला फुटला, अरे फुटला फुटला. आणि काल व्हिडिओ का बरं नाही आला तर माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे व्हिडिओ काल नाही घेतला.
कोणत्या हातात आहे?
मला काय माहित कोणत्या हातात आहे. तुझा राग गेला का? गेला का राग? मग आमचा राग पळून गेला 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 गेला. जाऊन दे, ती काही बोलणार नाही थोडा वेळ. बस खाली इथं. देवांश कुठे गेला? देवांश कुठे गेला? हं?
गेला.
हं?
गेला.
देवांश झोपलेला आहे बघा. 2 दिवसापासून देवांश पण शाळेत जातोय. देवांश बसतो का ग शाळेत?
आजी बसल्यावर बसतो तो.
हा का? रडत नाही ना? त्याला मॅडम म्हणल्या का बस म्हणून? हं? बस म्हणल्या ना? बसतो का मग तो? हं? मारतो का मुलांना? चावतो? देवांशला ना इतकी घाण आदत लागली ना, अंशिकासोबत धिंगाणा खेळतो खेळतो आणि डायरेक्ट चावतो तिला. त्यामुळे भीती वाटते शाळेत पण कोण्या मुलाला चावायची वगैरे. पण शाळेत मॅडम म्हणे एकदम शांत बसतो. सवय लागण्यासाठी त्याला पण पाठवते, कारण खूपच अंगावर झाला, म्हणजे असं थोडा पण लांब राहत नाही माझ्यापासून, नुसता अंगावर अंगावर नुसता अंगावर खेळतो. त्यामुळं म्हटलं जाऊन द्या, थोडा 1-2 तास जरी माझ्यापासून लांब राहिला तर तेवढाच त्याला सवय लागेल ना लांब राहायची. आणि खूप थंडी वाजली त्यामुळे मी उन्हाला बसले. आता सगळं काम आवरलं बघा. लगेच तिला घरात जायचंय म्हणले, बाहेर बसले का लगेच तिला घरात जायचं असतं, है ना? घरात चल लगेच. आत्ताच काम वगैरे आवरलं ना, आज घरी कोणीच नाही त्यामुळे मी एकटीच व्हिडिओ घेते. काल पण व्हिडिओ नाही घेतला, त्यामुळे म्हणलं आज काय काय ना शूट तर करावंच लागेल. आणि थोडासा विषय पण होता तुमच्यासोबत शेअर करायचा, त्यामुळं म्हणलं त्यावर आज व्हिडिओ बनवूया.
काल माझी तब्येत खराब होती, त्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवला. म्हणजे लेडीज प्रॉब्लेम तर सगळ्यालाच माहिती आहे. मला खूप जास्त, खूप म्हणजे खूप त्रास होतो. मला असं उभंच नाही राहत, इतका त्रास होतो मला. काय करावं ना आता, ते सहन तर करावंच लागणार आहे की नाही, असं आहे बघा. त्यामुळं काल म्हणलं, आई म्हणे जाऊन दे, एक दिवस काय नाही होत म्हणे, नाही तुला सहन होत तर कशाला एवढी बडबड बडबड करते म्हणे, एक दिवसासाठी काय नाही होत, जाऊन दे म्हणे, आज नको बनवू व्हिडिओ. आज नेमकं लवकर आवरलं. मी आई गेलेले आहे बघा नगरला. बाबा इथं आमच्या इथं कुस्तीचं, सॉरी कुस्ती चालू बघा. चला अंशू घरात, लय ऊन यायला व्हिडिओत. इथं ओरडू नको, बस इथं, इथं घेऊ व्हिडिओ, बघ इथून छान येतो. बाबा ना इथं आमच्या इथं हे चालू आहे बघा, खो खोचे स्पर्धा, तिथं गेलेले. आणि आई नगरला गेल्यात, अंशिकाचे पप्पा गेले कामाला, दादा गेलाय दुकानात, अंशिका बसली इथं, मी घेते व्हिडिओ. आणि मागं बघा देवांश झोपलाय. आमच्या घरातले मेंबर सांगितले तुम्हाला कुठं कुठं गेले कोणतं आहे की नाही. आणि एका ताईंची कमेंट पण आली का बाबा म्हणजे कुठं जॉबला होते, तर बाबा ना कृषी खात्यामध्ये शिपाई म्हणून होते वाटतं. हां, कृषी खात्यात होते. ए अंशू उठून बस. ह्या आजी ना त्यांची काहीतरी शाळा चालली इकडे. चाललंय तुमचं दोघींचं इकडं?
खाल्लो.
चॉकलेट मागं ती बाहेरून आलं की.
आई गेल्या त्या बाहेर, आत्ताच आल्या.
त्या बाहेर म्हणत होते गावात ते आलं काय बिबट्या काय म्हणते त्याला, म्हणत होते बाई इकडं कुठं आलाय.
बिबट्या त्या दिवशी पण दुकानात म्हणत होते माणसं, कापूरवाडी तलावाकडं आला म्हणे.
काय माहिती खरं काय, आपण काय पाहिल्याशिवाय काय म्हणू.
पाहिल्याशिवाय आपण काय सांगा. चोर कधी चोरांची अफवा, कधी बिबट्याची, कधी म्हणते बिबट्या आला, कधी म्हणते चोर आले. चोर येते म्हणून तर आपली नाही का गाडी नेली एकदा. चोराचे आहे खरं, पण बिबट्याचं आपण तर नाही पाहिलं अजून.
गाडी नेली होती बाई, टाकली होती रानात नेऊन तिकडं माग. खोलताच नाही,
इथंच टाकली होती म्हणून सापडली ती.
खोलता नाही आली त्यांना, मग दगड दुगडं टाकले त्याच्यावर त्यांनी.
हा का? ते लॉक असल्यामुळे लॉकच नाही तुटलं.
लॉकच नाही, मस्त उचलून नेली असेल तिघा चौघांनी, अशी नाही उचलणार गाडी ती. काय आता
टू व्हीलर नेली ती आमची चोरांनी बघा.
मस्त जाता येईना बाहेर, लाईट लावून आणलंच आपल्या डोक्यात पुढं काय करायचं, गाडीसाठी जीव लावायचा.
मग काय कायला जाते एवढ्या कोपऱ्यात तू? हम्म?
मी दारावून घेते.
दार लावून घेते. तू रुसली होती ना? आजीने एक चॉकलेट दिलं का ती लगेच खुश झाली बघा.
दादाला सांगायचं नाही मग तुझ्यावर.
ती ती करतीस तेवढं काम, ती सांगतीस.
मग तुला सांगितलं तर.
सांगतीस ती दाद.
चॉकलेट नाही मग परत देणार नाही तुला.
अशी अंशी काय बघा इकडे झोपलेला आहे. याची मस्त निवांत झोप चालली. आता झोपलाय. लगेच चालला. हा का? आजीला बरं जाय, आजी जाऊन आली आहे ना. तर ना फ्रेंड्स, आमच्याकडं बिबट्या पण येतोय असं लोकांचं म्हणजे म्हणणं आहे. मी तर अजून काही पाहिला नाही, पण असं गावात लोक म्हणत होते काही तर जवळपास कुठंतरी बिबट्या बघितला आहे म्हणून. आणि सगळ्यांना भीती वाटते, कारण आमच्या इकडं पूर्ण असं नाही का ओपन ओपन आहे ना सगळं गवत वगैरे इकडून, आणि सगळं असं मोकळं मोकळं आहे. त्यामुळे सगळ्यांना असं म्हणजे सगळ्याच लोकांना अशी भीती वाटते. सगळे दरवाजे वगैरे बंद करून ठेवतात नाही का. आम्हाला पण बाबा म्हणतात का मागचे दरवाजे अजिबात उघडे नका ठेवत जाऊ, समोरचा पण तुम्ही जर झोपल्या वगैरे दरवाजा बंद करून घेत जा. तर असं आहे बघा, त्यामुळं सगळ्यांनी नाही का असे दरवाजे वगैरे पॅक करून सगळे घरात बसलेले. आणि रात्रीचं एकदम आता रात्र मोठी आली ना, त्यामुळं रात्रीचं पण चोराची भीती आहे. इकडं चोराची भीती तर पहिल्यापासूनच आहे. मग असं म्हणजे मी तर कधी पाहिले नाही. माझं लग्न झाल्यावर पण एकदा आलते म्हणे, पण मला काही माहिती नाही बरं का इतकं.
मध्ये सोडून घे.
हो, काढून टाक. तर असं आहे बघा. आणि आमच्या पाठीमागं म्हणजे अजून 3 घरं आहे बघा. आणि जे सगळ्यात लास्ट लास्ट आहे का ते म्हणजे त्यांच्या पाठीमागं एकदम शेत आहे. इकडं पण शेत आहे आणि पाठीमागं पलीकडं पण शेतच आहे. तर त्यामुळं त्यांना जास्त भीती आहे. आणि त्यांच्याच घरी आलते म्हणे चोर अगोदर. आणि आता सगळीकडं म्हणजे चोराची पण भीतीच म्हणजे नाही का असं चोर येतात चोर येतात म्हणून अफवा पसरवली का येतात ते काय माहिती, येत असतील म्हणा, काही सांगता येत नाही. पूर्ण एकदम सुमसाम आहे ना. आणि घरं इथं कसे जास्त कॉलनी पण मोठी नाही. तोंडाला हात नको लावा, मी फटका मारन अजून एका. खूप मोठी कॉलनी पण नाही ना, त्यामुळं असं येत पण असतील, काही सांगता येत नाही म्हणा. असं आहे बघा. आणि बिबट्याचं खरं आहे बरं का बिबट्या, कारण इकडं भरपूर ठिकाणी असं पाहण्यात आलं आहे बिबट्या. इकडं आमच्या इकडं कापूरवाडीला तलाव पण आहे, तिथं पण म्हणजे बघितलं आहे म्हणते लोकांनी. आणि इकडं गावात येणं म्हणा, गावात तर नाही शक्य एवढं, कारण सगळे घरच आहे ना, गावात कसं काय येणार. तर असं मोकळं आमच्या इकडं थोडंसं मोकळं वातावरण आहे, त्यामुळं म्हणतात काही येऊ शकतो.
असं आहे बघा. तर जाऊन द्या, बघू आल्यानंतर आता काय करणार आहे. किती आहे त्याला तर सामोरं जावंच लागतं, आहे की नाही अंशू? तू बिबट्या पाहिला अंशू?
नाही.
उठून बस ना, उठून.
नाही, मी पाहिलं.
नाही पाहिलं?
नाही.
नाही ना.
नाही.
बाबा म्हणतात तिला शाळेत सोडायला, पण बाबा स्वतः जातात, घ्यायला पण जातात.
बाबा.
बाबा खूप काळजी घेतात तिची. बाबाची लय लाडूबाई आहे ती, लाडूबाई. देवांश नाही पण ही लय लाडकी है ना?
मी दादा. मी
जादू करती.
नाही, मी आज सुद्धा.
तर एका ताईची अशी पण कमेंट आलती का ताई तुम्ही रेसिपीचे व्हिडिओ बनवत जा. तर ताई माझं चॅनलला म्हणजे काय म्हणतात त्याला, रेसिपीच्या याच्यावर नाही आहे, त्यामुळे मी रेसिपीचे व्हिडिओ नाही टाकू शकत ना जास्त, असे फॅमिली व्लॉगच टाकू शकते असं आहे बघा. तर रेसिपीचा पण मी करेन एखादा व्हिडिओ. तर कशाची रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल मला सांगा कमेंटमध्ये, तर मी रेसिपीचा पण व्हिडिओ बनवेन. आठवड्यातून एक दोन रेसिपीचे बनवत जाईन. आणि प्लीज मला फेसबुकला पण सपोर्ट करा, फेसबुकला मला जास्तीत जास्त फॉलो करा. माझं फेसबुकला पण ह्याच नावानं पेज आहे, त्या नाही शिवकन्या अक्षय लहामगे, हां ह्या नावानं पेज आहे माझं. तर मला फेसबुकला पण फॉलो करा.
मी केक बनवला तुझ्यासाठी.
केक बनवला माझ्यासाठी?
तुझ्यासाठी.
माझा वाढदिवस तर होऊन गेला, आता कोणाचा वाढदिवस येईन का? आता सध्या तरी कोणाचाच वाढदिवस नाही पिल्लू.
इनू मामाचा.
इनू मामाचा पण झाला. आता डिसेंबरमध्ये पण नाही पिल्लू कोणाचा. जानेवारीत कोमल आतूची ॲनिव्हर्सरी असते, फेब्रुवारीत परीचा वाढदिवस असतो, मार्चमध्ये असतो बाबा आमच्या पोरीच्या एका, मार्चमध्ये आमच्या पोरीचा असतो बाबा वाढदिवस. थोडासा गाण्याचा पण आवाज येत असन बघा. असं मोकळं मोकळं आहे पूर्ण आमच्या इकडं, लांबपर्यंत तुम्हाला शेतच दिसत असेल नुसतं. इकडं पण खूप असं मोकळं लांब लांब घरं आहेत, फार शेळ्या बांधलेल्या आहे बघा इकडं चरायला आणून. तर त्यामुळे भीती वाटते बघा बिबट्याची याची. आणि हे झुडपं वगैरे तर सगळे म्हणते का झुडपात वगैरे येऊन जरी बसलं तर आपल्याला थोडी काही समजणार आहे. आणि जनावरं वगैरे असतात त्यामुळं येऊ पण शकतो म्हणे, काही सांगता येत नाही. हे बघा आज आम्ही नवीन नवीन ड्रेस घातलाय, कसा दिसतोय बघा नवीन ड्रेस.
आणि आम्हाला पण आता ना नवीन रोज नवीन ड्रेस घालायचा आहे, हाय की नाही बाई? वेडी मुलगी वेडी. रोज नवीन ड्रेस घालायचा आहे आम्हाला आता. सकाळी आंघोळ केलं का त्यांचं तेच चालतं. आम्हाला नवीन ड्रेस घालते का तरच आम्ही आंघोळ करतो, नाहीतर नाही करत. आज घरी कोणीच नाही, एकदम घर तुम्हाला शांत शांत दिसत असन. ही अंशिका ना हे असे खेळणे कुठं पण आणून टाकते काही पण. आणि तिचे पप्पा म्हणतात हे असं नको टाकत जाऊ कुठं पण काही पण, त्यांना आवडत नाही. ही पोरगी कुठं पण टाकते. किती पसारा आवरणार ना दिवस माझा अख्खा दिवस त्यातच जातो नुसतं पसारा आवरण्यात. आता बघा हे पैसे इथं टाकायची गरज आहे का? तिकडून आली तिथं पैसे टाकले खेळत खेळत असं ठेवते. शाळेतून आली का बॅग इथंच ठेवायची असते आम्हाला. हाय ना बाळा? पाय नाही द्यायचा, उचल पाय पड, कर लवकर जय बाप्पा. वेडी म्हणते ना तुला मुलगी वेडी. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बोरच आहे, तुम्हाला काही आवडणार नाही मला पण माहिती आहे, पण म्हणजे डेली टाकायची सवय लागली तर कसं गॅप पडला तर म्हणजे हे नाही होत ना, त्यामुळं डेली टाकावं लागतो. तर चला जाऊन द्या, कसं वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा. म्हण ना बदमाशपणा करू नको, नाही तर फटका दे ना मी तुला अजून एक. तर चला सगळ्यांनी काळजी घ्या, आपण भेटू पुढच्या व्हिडिओत.